Audio Jungle.
अधिकारी देखील उपस्थित होत्या. या प्रसंगी प्रार्थना देखील घेण्यात आली असून आश्रमातील सदस्यांना फळ वाटप करण्यात आले. यावेळी जिल्हा अध्यक्ष नामदेव भगत यांनी मनोज गपाट यांचे कौतुक करत त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
मनोज गपाट हा माझा मित्र आणि आपला नवी मुंबई राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जनरल सेक्रेटरी, त्यांचा आज वाढदिवस आहे. नवी मुंबई जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे त्याचबरोबर भगत परिवारातर्फे त्यांना जन्मदिवसाच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. त्यांच्या मनोकामना सर्व पूर्ण होत आणि त्यांचं भरपूर असं त्यांना आयुष्य प्राप्त हो आणि निरोगी जीवन प्राप्त हो अशा शुभेच्छा देतो. आज मदर तेरेसा या ठिकाणी ऐरोली या विभागामध्ये बऱ्याच वेळा मी आलो. आमचे सहकारी मित्र वाढदिवस किंवा नवीन वर्ष किंवा वेगवेगळ्या सणाच्या माध्यमातून या ठिकाणी ज्या निराधार महिला भगिनी आहेत त्यांना मदत करण्याच्या हेतून आम्ही या ठिकाणी येतो. आज मनोजचा आमचा वाढदिवस आहे आणि फलांचं वाटप त्यांच्या कुटुंबियांच्या वतीनं या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. खरं तर ही एक संस्था अतिशय चांगली संस्था आहे. ज्यांना कोणी नाही अशा लोकांना या ठिकाणी मदर तेरेसा जी यांची ट्रस्ट आहे त्या ठिकाणी सामावून घेतलं जातं आणि अशा ज्या संस्था एन जी ओ जे काम करतात त्यांच्या पाठीशी आपण सर्वांनी उभं राहिलं पाहिजे. आणि म्हणून त्याचा एक भाग म्हणून वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी फलांचा वाटप केलेला आहे. मी तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्वांना सांगू इच्छितो की आपण दान बऱ्याच ठिकाणी करत असतो, परंतु दान करण्याच्या पद्धती असतात. जो ज्याचं पोट भरलेलं आहे अशांना पंचपक्वानाचं जेवण देऊन आपल्याला दानाचा उपयोग होत नाही, अन्नदानाचा उपयोग होत नाही. परंतु जो भुकेला आहे, ज्याला गरज आहे, अशा गरजवंतांना, भुकेल्या माणसाला त्याला मदत करणं ही निश्चितपणे चांगली आपली जबाबदारी आहे. आणि ज्यांना ज्यांना मदत करायची असेल ते या मदर तेरेसाच्या माध्यमातून ह्या महिला भगिनी एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी ते लोक त्यांचं संगोपन करतात, अशा ठिकाणी मदत करावी. आणि प्रामाणिकपणे काम करणारे, निस्वार्थीपणाने काम करणारे आमचे चंदूदादा पाटील या ठिकाणी आले, आमच्या फडतरीताई आलेले आहेत, स्वतः गपाट आहे, आमच्या आगवणे ताई आहेत, त्याचबरोबर चौगुली ताई आहेत, असे सर्वजण आमचे सावंतताई या ठिकाणी सर्वजण आलेले आहेत. आणि आज रविवार असून देखील या पवित्र कामासाठी आणि जो आपला मित्र आहे गपाट, त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही सर्वजण इथं आलेलो आहेत. पुन्हा गपाट यांना, मनोजला आमच्या हार्दिक शुभेच्छा देतो. बड्डे बॉय अतिशय चांगल्या पद्धतीनं समाजामध्ये सामाजिक बांधिलकीनं, राजकीय बांधिलकीनं ते पुढं आलेले आहेत आणि मला खात्री आहे की प्रत्येक चांगल्या कामामध्ये जिथं समस्या असेल ते सोडवण्याच्या दृष्टिकोनातून मनोज आमचं चांगलं काम करतो आहे. त्यांना या ठिकाणी पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा.
आज मनोज गपाट यांचा वाढदिवस मोठ्या उत्सवाने साजरा होत आहे. तर आज या वाढदिवसानिमित्ताने नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष आणि नवी मुंबईचे झुंजार नेते नामदेव भगत साहेब आणि आज या ठिकाणी मनोजचं किती कौतुक करायचं तेवढं कमीच आहे. आज तो उद्योजक म्हणून या ठिकाणी काम करतो आहे आणि त्याचा आज वाढदिवस एकविरा देवीला प्रार्थना करतो की येणारे दिवस त्याचे सुखाचे, सम्राटीचे, भरभराटीत जावे हीच एकविरा देवीला प्रार्थना आहे. आणि आज नव्या मुंबईमध्ये त्याचं कार्य फार मोठ्या प्रमाणे चाललेलं आहे, म्हणून त्यांना आज या वाढदिवसानिमित्ताने मी त्याला लाख लाख शुभेच्छा देतो.
याशिवाय ऐरोली डीमार्ट मागील बाजूस असणाऱ्या झोपडपट्टीतील मुलांना, ज्येष्ठ नागरिकांना देखील सर्व सदस्यांनी फळांचे वाटप केले. या संदर्भात मनोज गपाट यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
मग बरेच वर्षाची करतो आहे मी. मग मला वाटलं की आता अजितदादा पवारांच्या नेतृत्वाखाली आम्ही राष्ट्रवादीचे कार्यकर्ते म्हणून आपली थोडाफार हातभार काय समाजकार्यासाठी लावतो आहे आणि त्याबद्दल आमचे सगळे पदाधिकारी आहेत आणि स्पेशल आभार मानेल जिल्हा अध्यक्ष नामदेव भगत साहेबांचा उपस्थिती दाखवल्याबद्दल आणि मच्छीमार सेलचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष जे चंदूदादा पाटील यांचे पण आभार मानेन आणि बाकी माझे सगळे साथीदार आहेत यांच्याबरोबर मिळून आम्ही आमच्या राष्ट्रवादीला किती स्ट्रॉंग करण्याचा प्रयत्न करू. सामाजिक कार्य करत राहणं आणि चांगल्यापैकी काय अजून समाजासाठी काय क करता येईल तर ते बघणं.